शेतकऱ्यांच्या विविध मागण्यासाठी नाईक तांडा येथील नागरिकांचे बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या विविध मागण्या प्रलंबित आहेत, मात्र याकडे अद्याप देखील प्रशासन दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे आज शुक्रवार दिनांक एकवीस जून रोजी दुपारी बारा वाजता बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर चव्हाण राजाराम नामदेव यांच्या नेतृत्वामध्ये शेतकरी बांधवांनी उपोषण चालू केले आहे. यामध्ये महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या आत्महत्या होऊ नये यासाठी उपाययोजना करा. स्टेट बँक ऑफ इंडियाच्या दत्तक गावाला जमिनीच्या किमतीनुसार वेळेवर कर्ज उपलब्ध करून द्यावे. तसेच महाराष्ट्रातील सर्व विभागात कृषी अधिकारी, मंडळाधिकारी यांना कार्यालयात बसून अहवाल सादर न करता प्रत्यक्ष बांधावर जाऊन शेतकऱ्यास प्रत्यक्ष विचारपूस करून करण्यात यावा. पाणी अडवा पाणी जिरवा योजना सफल झालेली नाही. तसेच सर्व पिकांना खरेदी केंद्र निश्चित करून हमी भावाप्रमाणे तात्काळ मोबदला देण्यात यावा. जो माल आपल्या राज्यात पिकतो तो माल शेतमाल आयात करू नये, निर्यात करावी. अशा विविध मागण्यासाठी बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकऱ्यांनी आमरण उपोषण सुरू केले आहे.